नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी पिकअपचा 5-6 पिकअपचा स्टॉक घेऊन आलेलो आहे मित्रांनो. बघू शकता, आपली पहिली पिकअप लाकडी बॉडी म्हणजे 2023 ची पिकअप आहे मित्रांनो. गाडीचे पण चारही टायर बटन आहेत मित्रांनो. गाडीचं इंटेरियर दाखवतो मित्रांनो तुम्हाला. गाडीचं इंटेरियर चांगल्या कंडिशन मध्ये मित्रांनो. गाडी लाकडी बॉडी मध्ये आहे. गाडी मित्रांनो फक्त 30,000 चाललेली आहे आणि या गाडीवर पूर्ण महाराष्ट्रात लोन सुविधा अवेलेबल आहे. पुढची गाडी घेऊया मित्रांनो. पुढची MS 16 आहे, बघू शकता. ही पण लाकडी बॉडी मध्ये सेम कंडिशन आहे मित्रांनो या गाडीची. या गाडीचे पण चारही टायर बटन आहेत. आणि या गाडीचे डिटेल सांगायचं, ही पण गाडी 2023 सप्टेंबर महिन्यातली 1.3 आहे मित्रांनो. आणि या गाडीची किंमत 9.50 कोट केलेली आहे आणि गाडी व्यवहाराला बसल्यावर प्राइस निगोशिएबल राहणार आहे मित्रांनो. पुढची गाडी घेऊया मित्रांनो. ही MS 10 मध्ये आहे. ही पण 1.3 आहे. MS 10 Sangli passing. आणि मित्रांनो, या सगळ्या गाड्यांवर पूर्ण महाराष्ट्रात लोन सुविधा अवेलेबल आहे. तर या गाडीची किंमत 9.50 कोट केली आहे आणि डिसेंबर 2023 ची गाडी मित्रांनो. गाडीचे चारही टायर बटन आहेत, बघू शकता. पुढची गाडी घेऊया मित्रांनो. ही BS4 आहे मित्रांनो. ही गाडी टर्बो मध्ये येते. 2014 ची गाडी आहे. या गाडीला खूप डिमांड आहे मित्रांनो मार्केटमध्ये. आणि या गाडीची किंमत 5.25 कोट केलेली आहे. आणि या गाडीवर पण 4 लाख लोन होत आहे आणि ते पण पूर्ण महाराष्ट्रात. या गाडीचे पण चारही टायर बटन आहेत. तुम्हाला इंटेरियर दाखवतो मित्रांनो या गाडीचं मी. बघू शकता इंटेरियर. या गाडीची बॉडी बघा मित्रांनो. पुढची गाडी मित्रांनो, ही पण ही 2022 डिसेंबर महिन्यातली गाडी, फक्त 22,000 चालली आहे. ही पण CNG मित्रांनो. सिटीमध्ये CNG खूप ॲव्हरेज येतं. आणि या पण दोन टाकी. या गाडीची किंमत 7.20 कोट केलेली आहे. बॉडी बघू शकता मित्रांनो. मागून दरवाजेत मित्रांनो हिला, म्हणजे एक प्रकारे पॅक बॉडीच मित्रांनो. गाडीचे इंटेरियर PCMC passing मध्ये मित्रांनो. आणि या गाडीवर पण 90% लोन होतं मित्रांनो डॉक्युमेंट नुसार.
मित्रांनो, आपल्याकडे सिटी पिकअप मध्ये पण आहेत पिकअप, बघू शकता. सिटी शो आहे मित्रांनो. ही पण डिसेंबर 23ची गाडी आहे. या गाडीचे पण चारही टायर बटन आहेत मित्रांनो. या गाडीचं पण इंटेरियर चांगल्या कंडिशन मध्ये आहे, बघू शकता. आणि या गाडीवर पण पूर्ण महाराष्ट्रात लोन सुविधा अवेलेबल आहे आणि या गाडीची किंमत 9.50 कोट केलेली आहे. पुढची गाडी घेऊया मित्रांनो. ही MH 14 मध्ये गाडी आहे मित्रांनो. ही MH 11 मध्ये होती, ही MH 14 मध्ये मित्रांनो. ओपन बॉडी मध्ये गाडी आहे मित्रांनो. 1.5 सिटी, चारही टायर बटन आहेत मित्रांनो. बघू शकता इंटेरियर, साऊंड, ओपन बॉडी मध्ये बॉडी मित्रांनो. आपल्याकडे अजून एक सिटी पिकअप आहे मित्रांनो. ती पण 2023 आहे. ही मॅक्स सिटी ओपन बॉडी मध्ये मित्रांनो. या गाडीचे पण चारही टायर बटन आहेत. गाडी आवडली असेल तर दिलेल्या नंबरवर नक्की कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. धन्यवाद.